फुले दाम्पत्याच्या स्मारकामुळे चाळीसगावमध्ये प्रेरणादायी पर्वाचा प्रारंभ. जातीनिहाय जनगणनेमुळे वंचित. चाळीसगाव येथे आमदार मंगेश चव्हाण यांच्या पुढाकाराने साकारलेल्या महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या भव्य स्मारकाचे लोकार्पण अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी बोलताना भुजबळ यांनी मोदी सरकारने घेतलेल्या जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयाचे स्वागत करत या निर्णयामुळे वंचित समाजाला न्याय मिळेल असे प्रतिपादन केले. याप्रसंगी बोलताना मंत्री गिरीश महाजन म्हणाले, स्मारक हे केवळ इतिहासाचा सन्मान नसून पुढील पिढ्यांसाठी प्रेरणेचा शिलालेख आहे. त्यांनी तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर राहून महापुरुषांचे विचार आत्मसात करण्याचे आवाहन केले. महाजन यांनी या स्मारकासाठी जाहीर केलेला एक कोटीचा निधी दोन कोटींपर्यंत वाढवण्याची घोषणा केली. आमदार मंगेश चव्हाण यांनी केवळ अठ्ठेचाळीस तासांत निधी मंजुरीचा शासन निर्णय आणून कामाला गती दिली, असेही त्यांनी सांगितले. आमदार मंगेश चव्हाण यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम करत असताना काही लोकांनी समाजात द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला, मात्र समाजाच्या विश्वासाने हे भव्य स्मारक साकार झाले. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या या महापुरुषांचे स्मारक उभारण्याचे भाग्य मिळाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच त्यांनी आपल्या हिंगोणे गावातील जिल्हा परिषद शाळेचे क्लस्टर मॉडेल स्कूलमध्ये रूपांतर करून त्याला सावित्रीबाई फुले यांचे नाव देण्याची घोषणा केली. यावेळी खासदार स्मिता वाघ, विधान परिषद आमदार योगेश टिळेकर, माजी आमदार साहेबराव घोडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. माळी समाज बांधवांनी पन्नास वर्षांपासून केलेल्या मागणीला आमदार चव्हाण यांनी मूर्त स्वरूप दिल्याचे आमदार टिळेकर यांनी सांगितले.